बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलो. मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली पाहू शकता. या ठिकाणी म्हशींची क्वालिटी वगैरे पाहू शकता. ज्या शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जर म्हशीसाठी यायचं असेल खरेदीसाठी तर येऊ शकता मित्रांनो. क्वालिटी पहा, या ठिकाणी आता म्हशी आलेले आहेत. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण?
नमस्कार. दोन.
दोन आणले आहेत. कुठले आपण?
नेरी.
नेरीचे आहेत. व्यापारी का शेतकरी आपण?
व्यापारी.
व्यापारी. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
धुळं वरखेडी.
धुळे आणि वरखेडीची. तर आपल्याकडे म्हशींची काय गॅरंटी देतात आपण दुधाची?
मायांग मुक्काचळ गाभण राहिली तर आणि जनलेर राहिली तर दुधाची गाय.
दुधाची गॅरंटी देतात, बरोबर. तर काय ऑफर आहे म्हशीचे?
एक पाच.
सांगायला एक लाख पाच. बाजारामध्ये कोणी मागितली?
मागितली.
कितीपर्यंत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत. मग द्या घ्यायला कशी होईल फायनल?
होईल ना कमी जास्त.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल का? दाताला कशी? दाताला नवी का? बरं मित्रांनो, क्वालिटी पाहू पाहू शकता. एक मिनिट ना, क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो. व्यापारीची म्हशी मित्रांनो, दोन म्हशी त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दाताला काय सांगितलं आपण हे?
करतात.
दाताला एकर दाता आहे, बरोबर. गाभण आहे काही?
हो, गाभण.
किती दिवस घेणार आहे अजून?
तरी आठ एक दिवस.
आठ एक दिवस घेणार आहे. किती वेंदा ही?
ही तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वेताला आहे. मिनिमम हिच दुधाला कशी असेल दोघा टाइमला अंदाज?
सहा प्लस.
सहा प्लस असेल, म्हणजे बारा एक दिल ते, बरोबर.
हो.
हे पण आपली का?
हो.
तर काय किंमत आहे हिचीवाली?
तिची एक दहा.
सांगायला एक लाख दहा. मागणी केली का कोणी?
हा, जोडा जोडा मागताय ते.
कितीपर्यंत मागताय जोडी?
एक पंचावन्न सांग.
एक लाख पंचावन्न पर्यंत. मग तुम्ही किती सांगितलं पाहिजे जोडीचे फायनल?
एक ऐंशी सांग.
एक लाख ऐंशी. हे किती दिवस झाली जनाला?
रात्रीच जण.
रात्री जनली का? चिक म्हणजे का?
हो, ठीक आहे.
काय दोघा टाइमला कसं?
ते ती दिल सहा प्लस.
सहा प्लस दिली पण, बरोबर. किती यंदा ही पण?
ती दुसऱ्यांदा आहे.
हे दुसऱ्या वेताला ही, बरोबर. मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण, दूध आल्या वगैरे चांगली आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट वगैरे हे पहा. कालच जनलेली मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, लहान बच्चे कालच जनलेली आणि त्यांच्याकडे दोन म्हशी उप- विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदी वगैरे करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव उमेश राजेंद्र धनगर, गाव नेरी.
नेरी. Mobile number?
Mobile number अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकवीस वीस पंचावन्न.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला या ठिकाणी म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण इकडे पण एक म्हशी मित्रांनो पाहू शकता. तर या बाजारामध्ये आपल्याला जाफराबादी, गीर अशा जातीच्या म्हशी पाहायला भेटेल. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. इकडे व्यवहार चालू आहे, मागताय तिला.
पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. इकडे पण आहे मित्रांनो, हे पहा इकडे पण. तर मित्रांनो, हा बाजार शनिवारी भरतो. सकाळी बाजाराला साडेआठ वाजेपासून सुरुवात होते, तर बाजार दोन तीन वाजेपर्यंत चांगला चालतो. या ठिकाणी मागतात ती म्हशीला, पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे चांगली म्हशीची, मोठ्या मापाच्या म्हशीत. आणि या ठिकाणी बरेच म्हशी आता विक्रीसाठी येत आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी गाड्यामधून आता प्रत्येक तालुक्यातील जिल्ह्यातील लोक या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी येत असतात. हे पहा इकडे क्वालिटी वगैरे पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. आपल्या दादा किती आणलेत आपण?
हा, आपल्याला दोन आणले.
दोन आणलेले आहेत. कुठली खरेदी आपलीवाली?
ही अं, धुळ्याची.
धुळ्याचीच खरेदी. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात म्हशींचे?
म्हशीची यावर काय जसं घेतला तशा.
जसे घेतला तशा. तर आपण गाभांची आणि जनलीची काय गॅरंटी देतात?
गॅरंटीची मायांची न सडांची बघ.
बरोबर. तरीची काय किंमत लावली आपण?
हिची नव्वद हजार.
सांगायला नव्वद हजार आहे. किती अंदा ही?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वेताला आहे काही? बाजारामध्ये कोणी मागितलं का हिला?
मागितली तिला ऐंशीची.
कितीपर्यंत? ऐंशी पर्यंत. दुधाला कशी असेल दोघा टाइमला?
पाच पाच लिटर देईल.
पाच पाच. किती दिवस घेणार आहे अजून?
ही आठ दिवस येणार.
अजून आठ दिवस घेणार आहे का? बरोबर. ही काय कशी?
ती अं, ती बी दहा बारा दिवस येईल.
दहा बारा दिवस घेणार आहे. किती अंदा आहे ती?
ती तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वेताला आहे. दुधाला मिनिमम कशी असेल ती?
ती दुधाला पाच पाच लिटर देईल, चार चार पाच पाच.
पाच पाच लिटर दिली. बरोबर. मित्रांनो, त्यांनी दोन म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. आणि जर जोडा घेतला तर काय ऑफर आहे मग?
जोडा घेतला एक ऐंशी देऊन.
एक लाख ऐंशीला जोडा घेतला तर. बरोबर. मित्रांनो, दोन म्हशी त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अं, नाव साईनाथ शिव साईनाथ शिवराम माळी, सायगाव, सायगाव, नागर सायगाव.
कुठले आपण? सायगावांचे. Mobile number?
नव्वद बावीस सतराशे ऐंशी तीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अतिशय टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. एक दुसरे जापेला आणि एक तिसरे जापेला आहे. दुधाला पण चांगले आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, क्वालिटी एक नंबर आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर या, कॉन्टॅक्ट करा. हे पहा इकडे पण, हे पहा मित्रांनो, इकडे पण बरेच म्हशी आलेले आहेत विक्रीसाठी. हे इकडे पण पूर्ण दावण बांधलेली मित्रांनो म्हशींची. इकडे पण बरेच म्हशी आलेले आहेत. या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता खरेदीसाठी. तुम्हाला आता वरच्या म्हशी दाखवतो तुम्ही कशा आहेत, जेवढे होईल शक्य तेवढ्या किमती सांगण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला. हे पहा इकडे पण बरेच म्हशी आलेल्या आहेत. हे पहा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण दावण बांधलेली म्हशींची. इकडे पण बरेच म्हशी आलेल्या आहेत विक्रीसाठी.
मित्रांनो शनिवारचा बाजार आहे आणि इथली जी खरेदी असते मित्रांनो खेड्यापाड्याची पण असते, बाकी व्यापाऱ्यांची पण खरेदी असते, गुजरातची पण खरेदी असते मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी वगैरे आपण. बाजार मित्रांनो चांगला बाजार आहे, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या म्हशी या बाजारामध्ये येत असतात. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण शक्य असेल तेवढ्या मी किमती सांगण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करेल. इकडे पण पहा, इकडे पण म्हशी आलेल्या आहेत बरेच. या शेडमध्ये पण म्हशी बांधलेल्या असतात, बाकी खाली पण असतात. आता येत आहेत माझे क्वालिटी पाहू शकता म्हशींची आपण. तर मित्रांनो या ठिकाणी ज्या किमती आहेत, किमती तुम्हाला या ठिकाणी पन्नास हजारापासून म्हैस भेटेल, तर लाखाच्या वरती पण भेटेल. या ठिकाणी पाहता म्हशी येतात. काय बबन बस. हे पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो या ठिकाणी बरेच म्हशी बांधले आहेत. या ठिकाणी व्यवहार चालू आहे, पाहू शकता आपण. इकडे व्यवहार चालू आहे. हे पहा बरेच म्हशी या ठिकाणी उभे आहेत मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता, व्यवहार चालू आहे या ठिकाणी. मित्रांनो रुमालमध्ये व्यवहार करतात, म्हणजे बोटांवर व्यवहार असतो. बोटांवर व्यवहार बाकीच्या बऱ्याच जणांना समजत नाही. चार बोट म्हणजे चाळीस हजार असतात, अर्धा बोट केला तर पंचेचाळीस हजार असा बोटांवर व्यवहार करतात ते. पाहू शकता बाजार वगैरे कसा भरलेला आहे. जर कोणाला यायचं असेल तर या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये गाई बाजार, बैलांचा बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. व्हिडिओ कसा वाटला तर तो बी कमेंट करा मित्रांनो. या म्हशीचा व्यवहार या ठिकाणी चालू आहे, व्यवहार चालू आहे मित्रांनो या ठिकाणी.